केलेला आहे तलावाच्या मध्ये करत राहिला असेल चाळीस टन पण काय होतं मार्केटची कॅपॅसिटी वीस टनाची आणि अवेलेबल माल चाळीस टन होत त्यामुळे तिथं फटका मार्केटला बसतो साहेब आज इंदापूर तालुक्यातील कचरवाडीमध्ये बांधावर येऊन तुम्ही पाहलो शेतकऱ्याची काय शेतकऱ्याच्या समस्या तुम्ही जाणून घेते काय जाणवलं या ठिकाणी मी पहिला ह्या ग्रामीण भागामध्ये कचरवाडी गावामध्ये खरं म्हणजे बरळ कुटुंबियांनी केलेली प्रगती हे ऐकून माहिती होतं परंतु प्रत्यक्ष पाहावं म्हणून मी माझ्या अधिकारी कर्मचारी आमच्या या सगळ्यांना घेऊन इथं आलेलो आहे फार समाधान वाटलं की जर चांगली मेहनत घेतली चांगले विचार असले तर मग प्रगत शेतकरी कसा होऊ शकतो ते या बरं कुटुंबाकडून मला कळलं शेतकरी आम्ही पण आहोत पण एवढे मोठे नाही छोटे आहोत परंतु कित्येक वर्षापूर्वी या कुटुंबाकडं फक्त अठरा गुंटे जागा होती आज त्यांनी मेहनतीवरती अठरा एकर जागा आणि ती पण शेतीच्या लावकडीलायक करून त्यातून जांभूळ असल डाळिंब असल पेरू असल फॅशन असेल सीताफळ असेल किंवा अनेक काही व्हॅरायटी नवीन नवीन ते तयार करून एक आदर्श शेतकरी म्हणून ते आज मला पाहायला मिळालं मी त्यांना धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो दोन भाऊ दोनही भावांच्या पत्न्या दोन मुलं दोन भावांची त्यांच्या सुना आणि ते संपूर्ण कुटुंब ह्यामध्ये मेहनत करत आहेत पाऊस तर पडत नाही पाणी तर येत नाही मग कसं काय एवढंही फुलवलं तर कॅनलच्या बाजूला वीर मारून सात किलोमीटरवरून त्यांनी इथं दोन तलावर खोदलेत आपल्या शेतामध्ये आणि त्याच्यामध्ये प्लास्टिक कापडचं आच्छादन देऊन त्यामध्ये एवढं मोठं पाणी साठ केलेलं आहे आणि त्या पाण्याच्या जीवावरती आज आपण तिथं उभे आहोत ती जांभळाची बाग असेल तिकडे डाळिंबाची असेल पेरूची असेल शितापळीचे असेल या फॅशन फ्रूटच्या असेल या जर सगळ्या बाबी आज पाहिल्यात तर केवळ आणि केवळ त्यांची मेहनत त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत आपल्या खात्याकडं त्या खात्याचा मंत्री असल्यामुळे त्या आम्ही नोंद करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना ज्या ज्या अपेक्षित आहेत त्या आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही त्यावरती विचारविनिमय करून ही जी मेहनत करणारी मंडळी आहेत मी त्यांच्या मुलाचंही अभिनंदन करतो अमर बरंच की त्यांनी ॲमेझॉनसारख्या कंपनीजवळ टाईप करून आज आपला जांभळाचं पीक त्यांच्याकडं सुरपूत करतो पॅकिंग करून आणि त्याला धन्यवाद द्यायला पाहिजे इथल्या काही शेतकऱ्यांनी मागण्या केल्यात की बाजारभाव कधी पडतो कधी कधी जास्त पीक तयार होतं त्यावरती विचार व्हावा हरकत नाही आहे त्याचा पण विचार आम्ही करतोय की आपल्याला अजून अद्यावतपणे काय करून कारण पिकवणारा पण जगायला पाहिजे आणि विकणारा पण जगायला पाहिजे अशा प्रकारचा आम्ही विचार करतो है। आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी रायगड जिल्ह्यात धमाका सुरू केलाय एकत्रित काँग्रेसचे प्रवीण ठाकूर यांनी आता तो भाग इथं नव्हता घ्यायचा पण आज त्यांनी घेतल्यानंतर काल आम्ही पण मुंबईला धमाका उडवलाय तीन गावातला प्रवेश आम्ही पण काल करून आलो तर ठीक आहे आता राजकारण आहे सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे आपण सांगू शकत नाही आहे परंतु आजी रायगड जिल्ह्यामध्ये सात आमदार आहेत त्यातला त्यांचा एक आहे तीन आमच्या आहेत तीन भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्याच्यामुळे ते, ते त्यांच्या पक्षाचं काम करत आहेत आम्ही आमच्या पक्षाचं काम करतोय परंतु शेताच्या बांधाव जाऊन शेतकऱ्यांचे विचारपूस करणं गोरगरेबाची विचारपूस करणं हे फक्त आम्ही करतो शेत शेतकऱ्यांचं खरं तर शेतकऱ्यांना आता त्या अनुदानाची प्रश्न गरज असतील अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना शेतकऱ्यातले कागद असतील किंवा इतर अनुदान मिळण काय तुम्ही प्रयत्न करा मी मगाशी सांगितलं की स्वतः पाहणं आणि ऐकणं यातला फरक जो आमी है, आमी आमी है। आज आम्ही अनुभवला आहे तो आम्ही तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे ते आम्ही पूर्तता करू खरं तर धनंजय मुंडेंनी साडेचार महिने झाले बंगला सोडला नाही जवळपास बेचाळीस लाख रुपयाचा दंड झाला आहे काय वाटतं तुम्हाला त्या बाबतीत न शिरलेलं बरं आहे आज आपण चांगल्या कामासाठी आलेलो आहे तेव्हा मला वाटतं या शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काय असेल ते सांगा ते मागा ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो त्यांच्या तुम्हाला तर माहिती आहे बीडचं राजकारण कसं काय तापलं आणि काय नाही त्यामुळे बीडमध्ये सध्या तरी विचार नव्हतो गोगोले साहेबचा तुमच्या जवळच्या मित्र राजीव सागळे यांनी पण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला एकत्रित परिस्थिती बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना म्हणजे शिंदे गाटाला जिल्ह्यात तिथं देण्याचा प्रयत्न करते का असं वाटतंय अजिबात नाही आहे काही लोकांचा स्वार्थ असतो वैयक्तिक कारण तुम्ही देऊन पूर्ण झाल्यानंतर एका माणसाला किती द्यायचं काय द्यायचं याचं प्रमाण असतं पण एखाद्याची जी भागत नसेल तर मग त्याला तुमचा आमचा काही पर्याय नाही आहे ते ज्या घरी गेले तिथं सुखी राहू द्या आमचं त्याबद्दल काय म्हणणं नाही कारण एक राजू गेला आमच्याकडे अनेक राजू आहेत आम्ही काम करतोय आम्ही मेहनत करतो आणि जोपर्यंत आमचे एकनाथ शिंदेसाहेब आमच्या पाठीवर आहे हो तोपर्यंत आम्ही घाबरत नाही शिवसेनेचा बाप मी असं विधान आमदार प्रणी फुके यांनी केलंय कसं वाटतंय त्यांच्या विधानावर शिवसेनेचा बाप आता आमच्या दोन शिवसेने आता कुठल्या शिवसेनेचा बोलतोय त्याला माहिती नाही त्यामुळे त्याला ते विचारणं गरजेचं आहे की कुठल्या नेमकं शिवसेनेचं दुसऱ्या दिवशी आहे की कृषी मंत्रालयामध्ये आपण मोठा वाद आम्ही फोडत नाही खरंच असं वाटतं का तुम्हाला की कृषी मंत्रालय हे वसाडगावची पाटील की नाही फलोत्पादन पण त्यालाच अटॅच आहे वाटतं का असं कृषी मंत्रालय काय नाही कसं वाटतं ते त्यांच्या खात्याचं ते काम करतील आम्ही आमच्या खात्याचं काम करतोय जे काय आता घडामोडी झाल्यात ते झाल्यात काही चुकीच्या पण आहेत नाही म्हणता येणार नाही आहे परंतु ठीक आहे तो आता त्यांच्या पक्षाचा पण प्रश्न आहे तो आमच्या पक्षाचा प्रश्न नाही आहे त्यामुळे आमचे तिन्ही नेते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावरती विचार करतो तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न किंवा शेतकऱ्यांचा जाणीव आहे त्या जाणीवपूर्वक काय घेतला किंवा शेतकऱ्यांविषयी पॉझिटिव्ह आला असं माणिकराव ठाकरे बोलू शकतात काय शेतकऱ्यांची वागणूक माणिकराव ठाकरे ना मानिकराव आता सगळेच देवेंद्र फडणवीस सगळेच एकनाथ शिंदेसाहेब होऊ शकत नाही त्याप्रमाणे प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असते त्यामुळे ते वे त्यांची विचारसरणी काही वेगळी असू शकते आमची विचारसरणी मी मगाशी सांगितलं आम्ही सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आम्ही जनतेतले कार्यकर्ते आहोत आम्हाला चार वेळेला जनतेने निवडून दिलेला आहे मी ग्रामपंचायतीच्या सरपंच पासून पंचायत समितीचा अपक्ष सदस्य दोन वेळेला जिल्हा परिषदचा मी सदस्य सभापती होतो दोन वेळेला माझी पत्नी होती आणि सलग चार वेळेला मी आमदार आहे आणि आता मी मंत्री पण आहे त्यामुळे अत्यंत शून्यातून आणि गरीबातून हितपणा म्हणून आम्ही नेहमी लोकांना सांगत असतो की गरीबी आली म्हणून लाजायचं नाही आणि श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही त्या उक्तीप्रमाणे चालायचं माणूस किती मोठा झाला त्यांनी जमिनीवरनं चालायचं हवेत कोण चालता कामानतर मग त्याचा जय महाराष्ट्र झाल्याशिवाय राहत नाही त्यामुळे आम्ही सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला असल्यामुळे थोडी आम्हाला ती जाणीव आहे आणि आम्ही ते आमचं काम करत राहतो काय काय सुरवात रस्त्याने सुद्धा त्याने जे काय केलं ते चुकीचं म्हणून मग सांगितलं बीडचं नामोल्लेख न करणं बरं आहे कारण हे सगळं बीडमध्ये जास्त ढरलंय घडतंय चाललंय त्यासाठी जे काय कोण असं करेल त्याचं पत्न भोगलतो भोगाल साहेब दुसरा प्रश्न असा आहे की रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही पंधरा ऑगस्ट पर्यंतची डेडलाईन केलेली पुढची भूमिका असणार भूमिका असं मला वाटतंय की आमचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील आणि तो योग्य निर्णय असेल असं आम्हाला वाटतं मुलींवर हात उचलण्याचे हात पाय तोडून पोलिसांना द्या असं विधान अमित ठाकरेंनी केलं आता बघा मुली ही कोणाची मुलगी असते कोणाची बहीण असते कोणाची पत्नी असते कोणाची आई होते या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मुलींवरती हात टाकणं किंवा काय हे चुकीचं आहे परंतु त्याला कायदा सुव्यवस्था या सगळ्या बाबी आहेत एकदम टोकाला पण जाता येत नाही आहे परंतु असो त्यांचं वक्तव्य हे त्यांनी त्यांच्याप्रमाणे केलेलं आहे आम्हाला तसं काय वक्तव्य करता येणार पक्षाचा एक प्रश्न आहे देशभरात शिवसेना वाढण्यासाठी शिवसेनेतील जे नेत्यांना मोठी जबाबदारी सोपवली जाणार आहे प्रत्येक नेत्यांवरती राज्याची जबाबदारी असेल आणि ते त्या राज्याचा दौरा करून तो आढावा जो आहे तो घेऊन पक्षाची बांधणी करावी लागणार आहे एकंदरीत काय ठरलंय वगैरे माहिती अजून तसं काय आमच्यापर्यंत नाही परंतु आमच्या मीटिंगमध्ये जे ठरल आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतील ते आम्ही सगळे शिरसाहत पाळू सप्टेंबर महिन्यामध्ये राजकीय घडतील घडू शकतात तसं गेले तीन वर्ष <laughs> ते म्हणतायत तीन वर्ष तेच बोलतात सकाळी उठल्यानंतर उद्या बागा काय होतंय ते परवा बागा काय होतंय ते असं ते नेहमीच म्हणतायत त्यामुळे मला वाटतं आपण किती लक्ष द्यावं पण तुम्हाला पण दुसरा कोण एवढा नेता भेटत नाही बोलणारा त्यामुळे तुम्हाला पण तेच हवंय असो ओके थँक्यू